जाल्सो झकास वीकेंड आता मान्सून धमाका ऑफर आपल्या बदलापूरमध्ये सुरू झालेले आहे. तुम्ही सुद्धा विचार करत असाल स्मार्टफोन घेण्याचा, तर त्यासोबत तुम्हाला एक गिफ्ट पाहिजे आहेत का? फक्त दोन हजार रुपयांची खरेदी केली तर त्यावरती कसं राहील, मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला हा अम्ब्रेला अगदी फ्री मिळणार आहे. तर ह्या ऑफर सुरू झालेल्या आहे आपल्या बदलापूरमध्ये असलेल्या जाल्सो स्मार्टमध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, आज तुम्हाला घेऊन आली आहे अशाच एका धमाकेदार ऑफर सोबत जाल्सो स्मार्टमध्ये. बदलापूर ईस्टला पूर्व विभागामध्ये घोरपडे चौकमध्ये असलेलं हे शॉप आहे, जे अगदी पसंतीचा ठरत आहे आपल्या कस्टमरसाठी, दर्शकांसाठी. आणि स्मार्टफोन घेण्याचा विचार करत असाल तर इथे मान्सून धमाका ऑफर सुरू झालेले आहे. विकेंडला तुम्हाला खूप धमाकेदार ऑफर मिळतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला एअरबड्स असू द्या नाहीतर स्मार्ट वॉचेस असू द्या, याच्यावरती तुम्हाला खूप भन्नाट अशा ऑफर बघायला मिळतात. तर आता जास्त वेळ न घेता आपण ऑफर्स बघणार आहोत काय आहेत. सगळ्यात पहिले ही छत्री, हा अम्ब्रेला अगदी मोठा आहे. आपण याला ओपन करूया का सर? थोडा प्रयत्न करूया. धीरेन सर आपल्या सोबत आहेत अर्थात, तर त्यांच्याशी आपण डिस्कशन करणार आहोत. दोन हजार रुपयाची खरेदी केल्यावरती तुम्हाला हा जलसोचा सुंदर असा जी छत्री आहे, अम्ब्रेला आहे, ती तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. पावसाळा आहे म्हटल्यावरती पाहिजेच आपल्याला. त्याचबरोबर जर तुम्ही स्मार्टफोन घेणार असाल तर तुम्हाला अश्युअर्ड इथे गिफ्ट मिळणार आहे. गिफ्ट्स मध्ये बघा काय काय आहे ते. हे बघा, आपल्याला ग्लास मिळू शकतो, कव्हर आहे किंवा लंच बॉक्स आहे, एअरबड सुद्धा आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जाल्सो स्मार्ट मध्ये आपल्याला जे स्मार्ट प्रोडक्ट्स असतात ते ऑनलाईन पेक्षा अगदी रिजनेबल प्राइस मध्ये मिळतात. तर आपण आता जास्त वेळ न घेता धीरेन सरांकडे वळूया आणि त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर, कशा कशा ऑफर्स आहेत?
नमस्कार. हमारे जी हमारे यहाँ पे दो प्रकार के ऑफर्स चालू है. पहले मानसून ऑफर, जिसके अंदर अगर आप दो हज़ार रुपए से ज्यादा कोई भी खरीदी करते हैं तो ये अम्ब्रेला बिल्कुल फ्री में आ जाएगा. अगर आप कोई भी स्मार्टफोन परचेस करते हैं तो आपको अलग अलग टाइप की अश्योर्ड गिफ्ट्स, अगर आपने स्मार्टफोन खर्चे परचेस किया तो गिफ्ट्स आपको बिल्कुल फ्री मिलेंगी. ये सब टाइप के गिफ्ट्स आपको मिल सकती हैं. अगर आप एप्पल के कोई भी स्मार्टफोन से एप्पल के कोई भी प्रोडक्ट्स आप परचेस करना चाहते हैं तो याद रखिए, हम लोग एप्पल के अथोराइज्ड रीसेलर्स हैं, यानी डायरेक्ट एप्पल के साथ में हमारा टाई अप है, जिसका मतलब ये है आपको यहाँ पे हंड्रेड परसेंट जेन्युइन प्रोडक्ट्स मिलेंगे. उसके अलावा एप्पल के ऊपर बेस्ट से बेस्ट डील्स मिलेंगी. अगर आपका बिजनेस परचेस के बिजनेस पर्पस के लिए आप परचेस करना चाहते हैं तो जी एस टी बिल भी आपको यहाँ से मिल जाएगा.
सो एक सगळ्यात महत्वाचं या व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोलायचं आहे, तर धीरेन सर जे आहेत ना, मराठी शिकत आहेत आता सध्या, आणि ही आपल्या सगळ्याच महाराष्ट्रीयन लोकांसाठी खूप प्राऊड फील करण्याची गोष्ट आहे. त्यामुळे ते घाबरत होते की मी हिंदीमध्ये सुरू करू की नाही करू. तर बदलापूरकरांनो, ज्यांना मराठी शिकण्याची आवड आहे त्यांना तुम्ही सुद्धा सपोर्ट करा. आणि सगळ्यात शेवटी थोडंफार सर आपल्याला मराठी किती आलेली आहे ते पण बोलून दाखवतील. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि त्यांना सुद्धा प्रोत्साहन द्या तुम्ही. आणि खरं जर बघितलं ना तर ह्या जाल्सो स्मार्टमध्ये काही मराठी मुलं सुद्धा आहेत जे काम करतात, तर त्यामुळे ह्या व्हिडिओला ट्रॉल न करता त्यांना आपण सपोर्ट करूया आणि आपल्यासाठी जे ऑफर्स आहेत ते आपण आता जाणून घेऊया. तर ठीक आहे सर, आता आपण एक एक ऑफर्स बघूया आपल्या काय आहेत ते.
राइट.
ठीक आहे,
ये सारे ऑफर्स के अलावा हमारे पास में वीकेंड ऑफर्स भी है. वीकेंड ऑफर्स में कैसा होता है, अगर आप जल्सो स्मार्ट को इंस्टाग्राम पर फॉलो करते तो एवरी फ्राइडे शाम सात बजे में एक नई डील लेकर के आते हैं.
राईट, क्या बात.
उस डील की खासियत ये रहती है, ना ही वो किसी और स्टोर में है, ना ही किसी और ऑनलाइन प्लेटफॉर्म पर. वो डील सिर्फ और सिर्फ आपको जल्सो स्मार्ट में मिलेगी. उस डील को अवेल करने के लिए आपको सैटरडे और संडे को जल्सो स्मार्ट में आना होगा.
तर जल्सो स्मार्ट मध्ये तुम्हाला छान अशा वीकेंडला ऑफर सुद्धा मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला त्यांचा इंस्टाग्राम आयडी आपण डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओ झाल्यावरती मेन्शन करणार आहोत, तिथे जाऊन तुम्ही ते फॉलो करा आणि वीकेंडला त्या ऑफरचा फायदा घ्या. तर कशा असतात त्या ऑफर, कशा असतात वीकेंडच्या?
जी, हमारे ये वीकेंड ऑफर को ऑलरेडी चालू करके दो हफ्ते हो चुके हैं.
हा,
पिछले दो हफ्तों में हम एक बोट के एयरबड्स और नॉइस की वॉच लेके आके आए हैं, जिसका ऑनलाइन प्राइस लगभग दो हज़ार क्रॉस कर देता है, एम आर पी तो और ज्यादा है, लेकिन बोट के एयरपॉड्स हम लोग सिर्फ और सिर्फ फोर नाइनटी नाइन में लेकर के आए थे और वॉच एट नाइनटी नाइन में लेकर के आए थे. आगे भी ऐसे ही ऑफर्स आएंगे. जल्सो स्मार्ट को इंस्टाग्राम पर फॉलो करना है every Friday seven P M.
छान. तर आता आपण बघूया कोणते कोणते फोन्स आहेत.
जी
सगळ्यात महत्वाचं धीरेन सरांनी आपल्याला सांगितलंय की ते ऍपलचे ऑथोराइज्ड रिसेलर आहेत. म्हणजे जर तुम्हाला ऍपलचं कुठलंही प्रोडक्ट घ्यायचे असतील, फोन घ्यायचा असेल किंवा ग्लास, चार्जर सर्व काही मिळतं ना, तर काही घ्यायचं असेल तुम्हाला तर ऑथोराइज्ड रिसेलर आहेत ते.
सर्व सर्व
इथेच तुम्ही या. खरं तर आपल्या इथे सर्व्हिस सेंटर सुद्धा नाही ऍपलचं, तर आपल्याला सेलर कुठून मिळणार? तर रिसेलर आहेत ऑथोराइज्ड, तुम्ही इथे या, तुम्हाला अगदी रिजनेबल प्राइस मध्ये आपल्या ऍपलचे प्रोडक्ट्स इथे मिळणार आहे, स्मार्टफोन्स मिळणार आहे. तर हे का ठेवले तिथे, यांचं काय आहे?
जी, या ये अलग अलग टाइप के स्मार्टफोन है जिसको आप जल्सो स्मार्ट में आकर के एक्सपीरियंस कर सकते हैं, लाइव डेमोस है.
अरे वा,
अगर आपका बजट थोड़ा सा टाइट चल रहा है तो चिंता की कोई बात नहीं, जल्सो स्मार्ट में आपको सेकंड हैंड डील्स भी देखने के लिए मिल जाएंगी.
हा, सेकंड हँड डील्स म्हणजे कशा असतील त्या?
अगर किसी का कोई प्री ओन्ड स्मार्टफोन है तो उसकी हम लोग एक क्वालिटी चेक परफॉर्म करते हैं.
हा,
अगर वो स्मार्टफोन सही कंडीशन में एक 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 न्यू यूजर भी उसको यूज कर सकता है, वो क्वालिटी टेस्ट पास करने के बाद वो स्मार्टफोन अप्रूव होता है और दूसरे यूजर को कम दाम में मिल जाता है.
म्हणजे ह्या घेऊ शकतात बॉस या टाइप मध्ये.
जी जी जी
तर खूप छान, म्हणजे भव्य एक्सचेंज ऑफर बोलू शकतो का आपण याला?
हाँ, एक्सचेंज ऑफर अलग है. अगर आप नया स्मार्टफोन लेना चाहते हैं तो आपके ओल्ड फोन का प्राइस माइनस हो जाएगा, लेकिन अगर आप डायरेक्टली कोई सेकेंड हैंड स्मार्टफोन परचेस करना चाहते हैं वो भी है, दोनों ऑप्शंस आपके पास है.
राईट, हा, वो भी आहे. म्हणजे एक खूप सुंदर डील यांनी इथे सांगितली की जर तुम्हाला एक्सचेंज नसेल करायचं तरी सुद्धा चालेल, पण इथे यांनी काहीतरी, आता हे सगळे फोन रिसेल आहेत का सर? म्हणजे वा, तर लाईव्ह डेमो आहे इथे.
जी जी
हे सब फोन पुराणे आहे पक्का?
जी हाँ
क्या बात आहे. बघा, हे नवीन फोन वाटतायत मस्त. म्हणजे तुम्हाला पण जर छान फोन घ्यायचा असेल, जास्त बजेट नसेल तर तुम्ही इथे या आणि हे लाईव्ह डेमो आहे, याच्यामध्ये तुम्ही सगळं बघू शकता. असं नाही की एखादा बघितलं आणि नंतर नाही आवडलं, घरी गेल्यावरती खराब झाला फोन.
हम्म।
तुम्ही इथे या, लाईव्ह चेक करा, आवडलं तर अगदी तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला इथे फोन मिळणार आहे. कुठले कुठले ब्रँड्स आपल्या शॉपमध्ये अवेलेबल असतात?
आपको यहाँ पे ए टू जेड सारे के सारे ब्रांड्स देखने के लिए मिल जाएंगे. Apple, Samsung, Oppo, Vivo, Moto, उसके अलावा लावा है, इन्फिनिक्स है, सारे के सारे ब्रांड्स आपको यहाँ पे देखने के लिए मिल जाएंगे.
सगळ्यात बेस्ट. आता बदलापूरमध्ये खूप असे शॉप आहेत स्मार्टफोन्सचे, तर कस्टमरनी किंवा दर्शकांनी तुमच्याच शॉपमध्ये जल्सो स्मार्टलाच का आम्ही यायचं?
जी. हम्म जी. ओके, तो आपको जल्सो स्मार्ट में ही क्यों आना है, उसके पीछे का रीजन है हमारा ऑफिशियल टाई अप है हर एक ब्रांड्स के साथ में, जिसके वजह से आपका कोई भी फोन के ऊपर अगर आप लोन पे खरीदते तो कोई इंटरेस्ट नहीं जाता है, आपको हंड्रेड परसेंट जेन्युइन प्रोडक्ट्स मिलते हैं. उसके अलावा अगर हम फायदे की बात करें तो हम लोग चाहते हैं हमारे साथ साथ कस्टमर्स का भी डायरेक्ट ज्यादा से ज्यादा फायदा हो. उसके लिए हम लोग बहुत ही कम मार्जिन के ऊपर काम करते हैं और हम चाहते हैं कि कस्टमर्स का भी फायदा हो, जिसके वजह से हमें मोटिवेशन मिलता है, हम इतने सारे ऑफर्स उनके लिए लेके आ पाते हैं.
छान, मस्त. डायरेक्ट डील्स जे आहेत त्यांचे डायरेक्ट कनेक्शन सुद्धा आहेत आणि त्यामुळे तुम्हाला बदलापूरकरांना अगदी छान प्राइस मध्ये इथे स्मार्टफोन्स वगैरे मिळतात. जर आपण ह्या साईडला बघितलं तर स्मार्ट वॉच वगैरे सुद्धा आहेत, केबल्स आहेत, त्यानंतर एअरबड्स आहे. एअरबड्स मध्ये आपल्याकडे ह्यावेळेस पण काही ऑफर्स आहेत का सर? लास्ट टाइम पण आपण खूप ऑफर्स बघितल्या होत्या.
जी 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 उसके लिए आपको जल्सो स्मार्ट को इंस्टाग्राम पे फॉलो करना होगा.
फॉलो विकेट.
एवरी वीकेंड एक न्यू रिवील होगा.
लास्ट टाइम व्हिडिओ आपण तो व्हिडिओ बघूया ना तुमचा जल्सो स्मार्टचा. तर यांनी ना लास्ट टू वीक पासून ज्या ऑफर चालू आहेत ना त्याच्यामध्ये दोन तीन हजाराचे प्रोडक्ट सुद्धा तुम्हाला आठशे नऊशेच्या प्राइस मध्ये मिळत आहेत. आता स्मार्ट वॉच झाली, आपण बघूया आता जल्सो स्मार्टचा
और ये दूसरे स्टोर पर ऑनलाइन प्लेटफॉर्म पर सात सौ से लेकर पंद्रह
लॉक. एक मिनिट, थोडासा व्हॉइस पण मोठा करून द्या.
और ये दूसरे स्टोर पर फ्राइडे के शाम सात बज चुके हैं.
तर हे बघा, इथे पण प्रोडक्ट्स आहेत ठेवलेले.
Welcome to जाल्सो झकास वीकेंड वीक वन. और पहले ही हफ्ते में ऐसी एक धमाकेदार डील लाए हैं, एकदम लूट लो टाइप. इस हफ्ते में आपके लिए लाए हैं बोट के एयरड्रॉप्स वन थ्री वन, जिसका एम आर पी लगभग लगभग दो हजार दो सौ नब्बे रुपए तक का है और ये दूसरे स्टोर पर ऑनलाइन प्लेटफॉर्म पर सात सौ से लेकर पंद्रह सौ रुपए तक के बीच में रेंज करते हैं. लेकिन जल्सो की झकास वीकेंड डील के अंदर इसका प्राइस सिर्फ और सिर्फ फोर नाइनटी नाइन होगा. जी हाँ, ये ऐसा अनबीटेबल प्राइस है जो सिर्फ और सिर्फ जल्सो स्मार्ट बदलापुर में ही आपको मिलेगा, ना ही किसी और स्टोर पे, ना ही किसी और प्लेटफॉर्म पर. अगर हम इसके कुछ फीचर्स की बात करें तो इसके अंदर थर्टीन एम एम के ड्राइवर्स दिए गए हैं और तो और इसके अंदर अप टू सिक्सटी आवर्स तक का आप म्यूजिक भी एंजॉय कर सकते हैं और तो और इसके अंदर टाइप सी चार्जिंग भी दी गई है. तो देर किस बात की, इस वीकेंड को जल्सो स्मार्ट बदलापुर में विजिट कीजिए और इस झकास वीकेंड डील का ज्यादा से ज्यादा लाभ उठाइए. भूलिएगा मत, ऐसे ही और भी डील हर फ्राइडे शाम सात बजे.
तर हा जो व्हिडिओ आम्ही बघितला आहे, हा व्हिडिओ बघितल्यावर नंतर काय करायचं? किती तासांसाठी ती डील असते आपली, कसं आहे?
जी, अगर आपने ये वीडियो फ्राइडे को देखा है शाम सात बजे के आसपास, तो नेक्स्ट डे यानी कि सैटरडे और संडे को ये वाले ऑफर्स चालू रहेंगे.
हा,
ऐसे ही अगर आप सैटरडे को देख रहे हैं, संडे को देख रहे हैं, तो वो ऑफर सेम डे पे वैलिड रहेंगे, यानी कि ये ऑफर सैटरडे और संडे को वैलिड रहेंगे.
आता जर हा मागच्या ज्या ऑफर आहेत ते आम्ही ह्या ह्या वेळेस नाही घेऊ शकत, म्हणजे त्या तेवढ्याच टाइम पुरत्या मर्यादित असणार आहे.
हम्म नहीं,
या ऑफरमध्ये तुम्हाला दोन तीन हजाराच्या स्मार्ट वॉच ज्या आहेत त्या सुद्धा त्यांनी काही दिवसांपूर्वी आठशे नऊशे मध्ये दिलेले आहेत. तर हे कोणते गिफ्ट आहेत? हे काही पण मिळू शकतं का याच्यामधलं स्मार्टफोन?
हाँ, ये सारे के सारे पांच की पांच चीजें मिलेंगी.
क्या लेने पे काय घेतलं
स्मार्टफोन कोई भी अगर आप स्मार्टफोन परचेस करते हैं, हाँ, पांच की पांच चीजें आपको बिल्कुल फ्री मिल जाएंगी.
सगळं भेटेल. असं नाही की फक्त एअरबड्स मिळेल किंवा हे.
नहीं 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 नहीं, पांचों देना है हमने, कोई भी स्मार्टफोन.
कोई भी स्मार्ट सर पक्का सोच लो.
हाँ हाँ, पक्का पक्का.
बघा, एक लाख दर्शक बघत आहे. मी याच्यासाठी कन्फर्म करते ना आता की कारण कसं ना आपलं खूप चॅनल खूप लोक बघतात, एक लाख लोकांपर्यंत पोहोचतं. आणि काही काही लोक तर असे आहेत ना, नागरिक आपले कर्जतवरून येतात, ठाण्यावरून येतात आणि बिचारे ते इथे आल्यावरती मग त्यांना माहिती पडतं की नाही नाही असं सांगितलं असं नाहीच आहे. तर आपले बदलापूर कधीच फसवा फसवीची कामं करत नाही, म्हणून आपण धीरेन सरांना ओनरला प्रत्यक्षात विचारलं आहे सगळं मिळणार का. कुठलाही फोन घ्या, स्मार्टफोन तुम्हाला इथे ग्लास आहे, बरोबर सर?
कवर है, ग्लास है, बड्स है,
कवर्स आहे, ग्लास आहे, बर्ड्स आहे, बर्ड्स बर्ड्स पण छान ब्रँड आहे. नंतर लंच बॉक्स आहे इथे आणि छत्री पण याच्यातच छत्री पण मिळणार आहे.
हम्म, छतरी पण.
तर ह्या सगळे गिफ्ट तुम्हाला इथे मिळणार आहे. स्मार्टफोन कुठलाही घेतल्यावरती किती प्राइस असेल साधारण यांची?
<laughs>
स्मार्टफोनच आपण जर काउंट सॉरी एअरबड्स आपण काउंट केले तर याच्यावरती छान दीड दीड दोन हजार याच्यावरतीच असणार आहे.
गिफ्ट्स की कोई प्राइस नहीं होती है, गिफ्ट्स तो अमूल्य होते हैं
ग्लास आणि हे सगळं मिळून माझ्या मते तरी तीन पाच हजारापर्यंत जास्त जाणार. म्हणजे एवढं तुम्हाला ऑफ मिळतो आहे. लोन फॅसिलिटी कशी आहेत आपल्याकडे, फायनान्स वगैरे काय?
जी. अलग अलग ब्रांड्स है हमारे पास फाइनेंस के भी, जैसे कि बजाज है, I D F C है, सैमसंग का फाइनेंस है और ऐसे अन्य प्रकार के बहुत सारे फाइनेंस ऑप्शंस भी यहाँ पे अवेलेबल है.
हा,
पेपर फाइनेंस, अगर आप अपना कार्ड लाते हैं तो आपके कार्ड के ऊपर भी फाइनेंस हो जाएगा जी.
फायनान्स हो जाएगा. तर आपण काही नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आत्ताच आत्ता या जलसो स्मार्ट मध्ये येऊन वीकेंड ऑफरचा फायदा घ्या. अजून काय बोलणार सर आपण? हा, मराठीत बोलणार, ठीक आहे. काय बोलणार सर तुम्ही? नक्की या आणि व्हिजिट करा.
हाँ, तुम्ही नक्की जलसो स्मार्टमध्ये या आणि ही मान्सून ऑफरचा ज़्यादा से ज़्यादा लाभ घ्या.
अरे वा, खूप छान. तर तुम्हाला कसं वाटतंय तेही नक्कीच सांगा. आपण आता लवकरात लवकर बाहेर जाऊया आणि जे ऑफर्स कुठे लागलेले आहेत ते लोकेशन एकदा कव्हर करणार आहोत. तर आपण आता लोकेशन कव्हर करत आहोत सध्या. खूप छान. जलसो स्मार्ट मध्ये आपण सध्या आलेलो आहोत. इथे सुरू आहे की वीकेंड धमाका ऑफर. या ऑफरमध्ये तुम्हाला दोन हजार रुपयाच्या दोन हजाराच्या वरती जर तुम्ही कुठलाही प्रोडक्ट खरेदी करत असाल तर तुम्हाला अम्ब्रेला फ्री मिळणार आहे. त्याचबरोबर कुठलाही स्मार्टफोन घ्या, पाच ते सहा गिफ्ट तुम्हाला अगदी मोफत आहेत. एवढा छान ऑफर कुठेच नसतात. तर हे आहे आपलं जलसो स्मार्ट. त्यानंतर जर आपण इकडे बघितलं तर हा येणार आहे आपला घोरपडे चौक, बदलापूर पूर्व विभागामध्ये घोरपडे चौक आणि त्याच्या अगदी इथे जवळ आहे. आल्यावरती तुम्हाला मिळणार आहे हे विवोचं जलसो स्मार्ट. ऍपलचे ऑथोराईज जे आहेत रिसेलर हे आहेत आणि त्याचमुळे तुम्हाला ऍपलच्या कुठल्याही प्रोडक्ट्स वरती कुठल्याही याच्यावरती तुम्हाला इथे छान असा ऑफर जो आहे तुम्हाला रिजनेबल प्राइस मध्ये मिळणार आहे. हे बघा, buy any smartphone get assured gift. नंतर स्पेशल डील्स ऑन आयफोन. आयफोनच्या डील्स आपण विचारूया आणि मग थांबूया जरा, कारण आयफोन सध्या खूपच प्रसिद्ध होत चाललेला आहे. आयफोन पाहिजेच सगळ्यांकडे, ब्लॉगर असाल तर मस्ट आयफोन पाहिजे. आम्ही आता बघितलं आयफोन वरती डील्स आहेत छान.
जी,
आयफोनच्या बद्दल काय बोला, काय डील्स आहेत आपल्याकडे?
जैसे कि मैंने आपको पहले भी बताया कि हम लोग एप्पल के अथॉराइज्ड रीसेलर है, जिसकी वजह से हमारे पास जेन्युइन प्रोडक्ट्स के साथ ही साथ अगर आप लोन पे लेते हैं तो जीरो परसेंट डाउन पेमेंट, और अगर आप किसी भी और पेमेंट मोड से पेमेंट करते हैं तो आपको कैशबैक्स देखने के लिए मिलेंगे, जिसकी वजह से बाकी सबसे प्राइस बेस्ट से बेस्ट आपको यहाँ पे देखने के लिए मिल जाएगा.
हाँ, राइट. डेमो के लिए भी होता है आयफोन?
जी, मिल जाएगा.
डेमोसाठी पण तुम्हाला आयफोन इथे आहे. अं, मग तुम्ही पण या आणि नक्कीच व्हिजिट करा इथे जलसो स्मार्ट मध्ये. थांबूया. तर अं, धीरेन सर आपल्यासोबत होते, ओनर आहेत, त्यांनी स्पष्टपणे सगळ्या ऑफर्स आपल्याला समजून सांगितल्या. काळजी करू नका, बिंदास या. डोंबिवली, ठाणे कुठूनही येणार असाल तर ऑफर अगदी व्हॅलिड आहेत. विकेंडसाठी त्यांच्या जलसो स्मार्टचं जे इंस्टाग्राम आयडी आहे त्याला पण फॉलो करा. इंस्टाग्राम आयडी काय आहे आपली?
जलसो स्मार्ट.
जलसो स्मार्ट. जलसो स्मार्ट नावाने बदलापूरची जी आयडी आहे ती तुम्ही फॉलो करा, त्याच्यावरती विकेंडला ऑफर असतात. आणि अर्थात अशाच ऑफर जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील बदलापूरमध्ये कुठे कुठे सुरू आहेत तर आपल्या बदलापूरला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह भेटूया अशाच भन्नाट ऑफर सोबत पुढच्या लाईव्ह मध्ये. धन्यवाद.